कोल्हापुरात युवकाकडून रिव्हॉल्वर जप्त, तिघांवर गुन्हा दाखल. कोल्हापूर LCBची कारवाई. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने विक्रमनगर टेंबलाईवाडी रस्त्यावर कारवाई करत दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सुमारे एक लाख दहा हजार रुपये किमतीचे भारतीय बनावटीचे रिव्हॉल्वर जप्त केले. अटक केलेल्या संशयितांची नावे सद्दाम अल्ताफ गुंडवाडे, वय अठ्ठावीस, राहणार विक्रमनगर व प्रथमेश सतीश पाटील, वय सत्तावीस, राहणार नवदुर्गा गल्ली, विक्रमनगर अशी आहेत. चौकशीत या शस्त्राचा पुरवठा संजय दादासो पाटील, वय छप्पन्न, राहणार शिंगणापूर, तालुका करवीर यांनी केल्याचे उघड झाले. त्यामुळे पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले. रिव्हॉल्वर परवानाधारक असला तरी त्याचा परवाना कालबाह्य झाला होता. तिघांवर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या आदेशानुसार निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.